मालेगाव महामार्गावर थरकाप बस ट्रकचा भीषण अपघात, अनेक प्रवासी जखमी. मालेगाव, दिनांक 8 जून रोजी मालेगाव राष्ट्रीय महामार्ग NH 3 वरील फाउंटन हॉटेलजवळ आज दुपारी 3 वाजून 30 मिनिटांच्या दरम्यान भीषण अपघात झाला. पिंपळगाव डेपोची बस क्रमांक MH 14 BT 3327 आणि ट्रक क्रमांक RJ 11 GC 3608 यांच्या समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातात बस चालकासह अनेक प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. प्राथमिक माहितीनुसार बस नाशिकहून मालेगावकडे जात होती. फाउंटन हॉटेल समोरील महामार्गावर ट्रक अचानक डिव्हायडर ओलांडत असताना बसला जोरात धडकला. धडकेनंतर बसचा पुढील भाग पूर्णपणे चुरडून गेलाय. घटनास्थळी नागरिकांनी तात्काळ मदतकार्य सुरू केले. काही वेळातच रुग्णवाहिका दाखल झाल्या आणि सर्व जखमींना मालेगाव येथील रुग्णालयात हलविण्यात आले. अपघात इतका भीषण होता की बसचे पुढचे चाक आणि ड्रायव्हरच्या कॅबिनचा मोठा भाग अक्षरशः उद्ध्वस्त झालाय. बस चालकाची प्रकृती चिंताजनक असून त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. दरम्यान महामार्गावरील डिव्हायडरजवळ अनेक वाहन चालक अयोग्य पद्धतीने वळण घेत असल्याचे अनेकदा निदर्शनास आले आहे. अशा घटनांमुळे अपघातांची शक्यता वाढत असल्याने प्रशासनाकडून कठोर उपाययोजना अपेक्षित.